आतमध्ये घे, आतमध्ये घे, उचल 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 लवकर. सोड त्याला, सोड सोड त्याला, त्याला सोड. चुप, गबस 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 गब. इकडे ये, देवाचं दर्शन घे, देवाचं दर्शन घ्यायचं ये. दादा, नाव काय तुझं?
काय नाव?
हा, जिल्हा नाही, तुझं नाव?
जिल्हा. जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर. बर, म्हणजे सोलापूर जिल्ह्यातला आहे हे तर फिक्स झाला. तालुका?
तालुका.
तालुका काय आहे? माझ्याकडे बघ, माझ्याकडे. तालुका?
तालुका जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर कळलं मला. तालुका?
तालुका जिल्हा सोलापूर.
बरं, नाव काय तुझं?
तू.
तुझं नाव काय? मगाशी दशरथ म्हणत होता तू, दशरथ नाव आहे का तुझं?
दशरथ.
दशरथ आडनाव काय?
दशरथ.
आडनाव दशरथ एवढं सांगते तुला. इथं कुणी आणून सोडलं? इथं कुणी आणून सोडलं तुला? कुणी आणलं इथं? सांगता येत नाही?
सांग इथं.
सांगता येत नाही. तर मित्रांनो, जागा नवीन, माणसं नवीन, जास्त काही तेव्हा बोलणार नाही. आश्रमला घेऊन जाऊ, जेवण वगैरे देऊन त्याला विश्वासात घेऊ. विश्वासात घेतल्यानंतर तो नक्कीच काहीतरी बोलल. आणि त्याच्या शेजारी ही बॅग आढळलेली आहे, ही बॅग आहे आणि हे पांघरून आहे. म्हणजे नियोजनबद्ध कार्यक्रम झालेला आहे भाऊला सोडण्याचा. तर वेळ न घालवता आपण जाऊया आता. जायचं का?
जायचं.
चला, उठा, चला, हळू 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 हळू, इकडे इकडं माझ्या मागे यायचं.
थांब थांब थांब.
चला चला.
कोण पुढे इकडं इकडनं पुढे.
इकडं आहो.
हा काय झालं?
इथं
चल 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 चल, गाडी आली ती, चल
इथं.
गाडी आली गाडी.
चल लवकर.
ए रिक्षा नको, गाडीत जाऊ की. कार मध्ये जाऊ, चल. कार मध्ये, कार मध्ये.
चला चला बसा, जाऊ द्या. कसला हे देऊ का? धर,
लाडू लाडू का लाडू.
चला लावा दरवाजा. मित्रांनो बाकीची चर्चा आश्रमला गेल्यानंतर करू. त्याला ऑनलाईन ठिकाणी तो थोडा कन्फ्यूज आहे. आश्रमला गेल्यानंतर त्याला विश्वासात घेऊन योग्य ती नक्कीच आपण त्याकडनं माहिती घेऊ. तर या सर्व मित्र परिवारांना माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. असं सहकार्य करत जावा. येऊ का? चला चला. तर मित्रांनो गाडीमध्येच आहे, आश्रमला चाललोय. रात्रीचे जवळपास 10:30 वाजलेले आहेत. पंढरपुरात आहे. त्यांना चंद्रभागे नदीच्या काठावरून त्या दादाला घेतलंय, म्हणजे दशरथला. आश्रमला घेऊन जाऊन त्याला विश्वासात घेणं खूप गरजेचं आहे, कारण जोपर्यंत त्याला आपण विश्वासात घेत नाही तोपर्यंत बाकीचं काय बोलणार नाही. आणि तो सोलापूर जिल्हा म्हणतोय म्हटल्यावर त्याचा घरचा शोध लावायला जास्त आपल्याला त्रास होणार नाही. पण त्याला एवढं सांगू इच्छितो, जाणून बुजून त्याच्या घरच्यांनी सोडलं हे तर दिसून येतंय. बॅग बिग शेजारी आहे, चुकून राहिला असता तर एकटा राहिला असता, बॅग हातरून पांघरून राहिलं नसतं. जाणून बुजवक त्याच्या घरच्यांनी तर त्याला सोडलंय हे मला कळलंय. त्यांच्या घरच्यांवर अशी कारवाई करणार की इथनं पुढं अशी लोक सोडताना बाकीच्या नातेवाईकांनी धावळा विचार केला पाहिजे. तर वेळ न घालवता आता डायरेक्ट आपण आश्रमला जाऊया आणि जे काय ते दशरथचे कपडे वगैरे बदलू, कारण वास येतो त्या कपड्यातनं. आणि बाकीचा विषय तुम्हाला लाईव्हमध्ये व्हिडिओमध्ये दाखवतच आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. दशरथ कसा बसला बघू. दशरथ पुढे घे थोडं, पुढे घे थोडं, असं तर तोंड पुढे.
काय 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 असं तोंड फोडी.
म्हणजे आम्ही मजा करत चाललोय गाडीतनं, एन्जॉय करत. दशरथ मधनं मधनं बोलतोय, मधनं मधनं किलोभर थोका बाहेर काढतोय, पण घरी गेले आश्रममध्ये गेल्यावर नीट होईल. कंटिन्यू वॉच करा मित्रांनो. दशरथ, दशरथ काय चाललंय?
काय चाललंय?
चाललंय. तर मित्रांनो आश्रममध्ये सगळी देवाच्या नावाची माणसं झालेली. दशरथची कमी होती, दशरथ राजा पण आपल्याला भेटलाय आता. पण दशरथ राजा भेटल्यानंतर त्याला घेऊन जाऊ. कसं करतोय बघा, आहे का? चला कंटिन्यू वॉच करा. आश्रमला पोहोचतोय मित्रांनो. तर मित्रांनो आश्रमला येऊन पोहोचलोय. आपले सहकारी मित्र सुद्धा आलेत. त्या दादाला गाडीतनं बाहेर घेऊया सर्वप्रथम. इकडनं घ्या, इकडनं, इकडं इकडं बसलाय तो.
या दशरथ
या या की
या, चादर पण आहे त्याच्या. ये दशरथ भाऊ या
या या काय नाही या की.
या, हळू या बाबा, ओरडते बरं का.
जा जा गए.
हे
काय नाही करत, काय नाही करत.
काय करत नाही. ये इकडे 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 ये, इकडे इकडे आतमध्ये आतमध्ये ये, ये आतमध्ये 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 घे, आतमध्ये घे, आतमध्ये घे, उचल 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 लवकर. मित्रांनो त्रास द्यायला लागलाय बरं. तर बोचकारलं, सोड त्याला, सोड सोड त्याला, सोड सोड त्याला, त्याला सोड. चुप, गबस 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 गबस. काय झालं तुला? का वरडा लागलाय? चावला का नाही लागा बिनकामाचा? काय अडचण आहे तुझी? ये देवाचं दर्शन घेऊ आपण. ये ये देवाचं दर्शन घ्यायचं. चप्पल काढ घे, चप्पल काढ. देवाचं दर्शन घ्यायचं आहे, देवाचं दर्शन घ्यायचं, देवाचं पांडुरंगाचं. चप्पल काढ, काढ चप्पल, असं काढ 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 काढ, हा काढ. नक लागले ना? इकडे ये, देवाचं दर्शन घे,
पांडुरंगा दर्शन घ्या, पांडुरंगा.
देवाचं दर्शन घ्यायचं. ये ये इथं ये. तर मित्रांनो सतत आपल्याला ऊर्जा देणारा भगवा सुद्धा इथं आहे. ये दादा ये, तर देवाचे पाया पड.
जय पांडुरंगा, जय पांडुरंगा. पाय पडा पांडुरंगाच्या पाय पडा.
ये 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 ये, दर्शन घे देवाचं, दर्शन घे दर्शन.
जाता
हा पांडुरंगाचे पाय पडा. पडलं पाया? तुला गंध लावायचा का?
काय
गंध लाव. एक मिनिट, ये गंध लावतो मी. गंध लावायचा. थांबतो, हॅलो,
जय पांडुरंगा, जय पांडुरंगा.
गंध लावला. आता बुका लावूया.
राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी,
कसं लागला बरोबर आज लागला बुका आता.
राम कृष्ण हरी,
राम हाय, काय म्हणायचं?
हा.
रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी,
दे बस इथं, बस बस इथं, बस जाऊ जाऊ, बस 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 जाऊ.
राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.
बस बस इथं
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
बस.
कुठे जायचं जायचं बापा जायचं.
हा, कुठं जायचं? भावाकड. भाऊ कुठे आहे तुझा? बस इथं जाऊ, बस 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 बस.
बस खुर्ची बस. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
अरे खुर्चीवर बस भावा, अंगाला हात लावले की ओरडते बरं का. बस माग सरक सरक माग. तर मित्रांनो, ह्याच्याजवळ बॅगेत काय काय सापडले हे दाखवायचं राहिलं होतं. तर ह्याच्यामध्ये टी शर्ट आहे, या ठिकाणी अंडरवेअर आहे, अजून एक टी शर्ट आहे, बरमुडा आहे आणि दोन बरमुडे, दोन टी शर्ट, दोन हंडर पॅन्ट आणि अशा प्रकारे हातरून पांघरून दिसतंय का, नियोजनबद्ध आणून सोडलेलं आहे. आणि कसं करायचं सांगा आता, चुकून आलंय म्हणावं तर एवढं सगळं चुकून कोण घेऊन येत नसते, जाणीवपूर्वक आणून सोडलंय. दादा तुला कोणी आणून सोडलंय?
इथं सोडलं, सोडलं इथं, इथं
कोणी सोडलं? कोणी सोडलं? पंढरपुरात कोण नदीपाशी कोणी सोडलं? नदीपाशी, नदीपाशी कोणी सोडलं?
इथं सोडलं.
तिथं सोडलंय. याच्या पलीकडे काय बोलत नाही, सविस्तर चर्चा करू आपण. तर मित्रांनो, आश्रमपर्यंत येईपर्यंत 11 वाजले आणि गाडीतनं आतमध्ये घेपर्यंत भावानं तमाशा मांडला, हाताला बोचकारलं, असं बोचकारले आता तुम्हाला दिसत नाही पण झनझन झनझन व्हायला लागली इथं, असं बोचकारले. त्याचा अडचण तुम्हाला सांगतो आता, ह्याची अडचण मला कळली. ह्याला ज्यावेळेस नवीन माणूस असा हात लावतो त्यावेळेस हा ओरडतो, ॲग्रेसिव्ह होतो आणि येण्यासारखं करतो. तर नख वर बी लागलं लागायचं दिसलंच नाही मला, नक्क लागले त्याची बरं का. तर दशरथ, दशरथ अडचण काय आहे तुझी नेमकं?
हा का
अडचण काय आहे?
इथं इथं
हा, त्रास काय होतोय तुला? हा, काय अडचण आहे तुझी?
इथं तिथं इथं
काय होतंय? कोण आहे ही? चांगलं ही कोण आहे? ही कोण आहे? ही कोण आहे? इथं इथं कोण दिसतंय मोबाईलमध्ये?
मोबा इथं देखताय,
कोण आहे ते?
इथं देखताय.
मित्रांनो, गतिमंद, ह्याला मतिमंद नाही म्हणत, याला गतिमंद म्हणतात. गतिमंद म्हणजे सगळी जे आपण नॉर्मली वागतो का त्याच्यामध्ये ह्याची स्पीड कमी असते. ऐकणं, बोलणं, चालणं, समजणं ह्याची स्पीड कमी असते आणि मेंदू हा 10 वर्षाच्या वयावर लॉक झालेला असतो. ह्याला म्हणतात गतिमंद. आणि हे लोक फ्युचरमध्ये काय करू शकत नाहीत. आणि अशा ह्या कारणासाठी आईवडिलांनी योग्य तो निर्णय घेऊन त्यांच्या पद्धतीनं पंढरपूर चंद्रभागेत आणून सोडलं.
सोडल्यानंतर हा विचार केला नाही आपल्या पोटच्या गोळ्याची अवस्था भविष्यात काय होईल, कोण जेवण देईल, कोण सांभाळल, लोक वाईट प्रकारचे आहेत, कोण मारतील का, हा विचार न करता रस्त्याला आणून सोडणं निरागस मुलाला कितपत योग्य आहे. व्हिडिओ शेअर करतोय. यूट्यूब पेमेंट आणि तुमच्या मदतीवर आपलं समाजकार्य जिवंत आहे. अशा लोकाला सांभाळण्यासाठी आज आपण समर्थ आहोत. पांडुरंगानं विठ्ठलानं आपल्याला ताकदीचं बळ दिलं आणि आर्थिक बळ यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्या माध्यमातून मिळतं. नक्कीच असं रोडच्या कडेला बेवारस अवस्थेत सापडलेला रोडवरील निराधार, अनाथ, बेघर, बेवारस, मनोरुग्ण, मंद, मतिमंद, मुकबधीर, अंध व्यक्तीला आपण सांभाळायचा प्रयत्न करतोय. ह्यांना सांभाळत असताना बरेच असे अनुभव आले. मग आता ह्या भावासंगट चर्चा काय करायची? हा नाव फक्त दशरथ सांगतोय आणि जिल्हा सोलापूर सांगतोय. तर ह्याच्या पलीकडे हे तर काय बोलत नाही. ह्याला आता आधार द्यायचं आपण काम केलंय. हळूहळू ह्याच्याकडनं काय माहिती निघते का आपण नक्कीच बघू.
हळूहळू
कारण ह्याला फक्त अशी सवय आहे, मी बोललेला शब्द हा रिपीट करतोय. बरोबर आहे का दसरा? काय म्हणतोय?
इथं म्हणतो मी.
हा
म्हणतो.
काय म्हणतो?
इथं मला म्हणतो, तू म्हणतो, मला म्हणतो, इथं म्हणतो इथं.
काय म्हणतो तुला? काय बोलण्यात अर्थ नाही. असू द्या, जे आहे ते आहे. आश्रममध्ये नवीन सदस्याची एंट्री झालेली आहे आणि आजचं समाजकार्य कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र, मानाचा रामकृष्ण हरी. मित्रांनो, त्या बॅगमध्ये काय काय आहे?